आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा aamchimumbai news.
विकासाच्या या रथाला आपला हातभार लावूया असं आव्हान मी या निमित्तानं करते. आपल्याला सर्वांना माहिती आहे की आदरणीय दादांचं बारामतीच्या प्रत्येकावर मनापासून प्रेम आहे आणि याचं कारण म्हणजे तुम्ही सुद्धा त्याच प्रकारे त्यांच्यावर जीव लावता, प्रेम करता. म्हणूनच दादा सकाळी सहापासून बारामतीची लोक म्हटलं की लगेच ते प्रत्येक काम त्यांचं कसं पार पडेल, त्यांची अडचण कशी दूर होईल हाच प्रयत्न करत असतात. त्यामुळे बारामतीकरांनी सुद्धा गेले अनेक वर्ष जे दादांवरती भरभरून प्रेम केलेलं आहे त्याची जाणीव त्यांना नक्कीच आहे. आणि हे ही जाणीव आणि हे प्रेम तुम्ही जेव्हा जेव्हा दादांचं तिथे कार्यक्रम असतात, दादा जिथे येतात, मी जिथे असते, ते तुम्ही सतत तुमच्या उपस्थितीने जाणवून देता. आणि हेच प्रेम, हे जे पाठबळ आहे हे तुम्ही नक्कीच कायमकृत्या दाखवणार आहात, ह्यात शंकाच नाही. आजच्या या कार्यक्रमाला तुम्ही मला बोलवलं, सन्मान दिला, सत्कार केला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांची मनापासून आभारी आहे. आणि जाता जाता एवढंच सांगते, देशाच्या आणि राज्याच्या विकासामध्ये आपण सर्वजण महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या लोहार, सुतार, सोनार या सर्व जाती विश्वकर्मा बांधवांचं मी मनापासून परत एकदा अभिनंदन करते. आपल्या सर्वांना आपल्या पुढच्या वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा देते. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनापासून मनापासून शुभेच्छा देते, अभिनंदन करते आणि मी आपली रजा घेते. भगवान विश्वकर्माच्या चरणी वंदन करते आणि इथंच थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
Aamchimumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.